गेम पाहते आता, काय करू, टाइमपास तर पाहिजे काहीतरी.
येऊ का आत?
हा, कोण?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र.
माझ्या नवऱ्याचे मित्र?
हो.
अ, कुठून आले तुम्ही?
मी तुमचा नवरा जिथं कंपनीत काम करतो ना तिक तिकडून आलो मी.
कंपनीमध्ये? हा, तिकडं. अ, तिथं काय काम करता तुम्ही?
मी तुमच्या नवऱ्याचा बॉस आहे.
बस आहे का? हा हा हा.
बॉस आहे.
अ, बसा ना.
हा, मी इकडं गावाकडं आलो होतो ना, तर मग अ, ते बोलले मग माझ्या घरी जा आणि माझ्या बायकोला हे सामान देऊन टाका.
हा. हा. हो का?
हा.
सामान पाठवले?
हो.
द्या द्या मग. ठेवते. बरं बरं बरं.
हा.
मग चहा पाणी घेता का?
नाही, चहा पाणी वगैरे नको.
हां.
थोडं पाणी द्या वाटलं.
हा, पाणी पाणी आणते.
हा.
बसा, मी थंड पाणी आणते.
हो.
थंड पाणी. हे पाणी खूप थंड आहे, मस्त तिकडनं.
हो हो काय हरकत नाही.
विहिरीचं पाणी आहे ना?
हो हो. मला विहिरीचंच पाणी आवडतं.
<laughs> घ्या मग काय.
हम्म.
मी काय म्हणत, फोन म्हणून आले नाही त्यांचे, तुम्ही येताय म्हणून.
बोलले नाही का तिथं काही?
नाही, ते कामात असेल.
हा, मग फोन करू का त्यांना?
हा, काय नाही, आता काय नाही, ते मी करून घेईन पण नंतर.
हा हा, मी गेल्यावर तुम्ही बोलून घ्या ना.
हा, काय नाही त्याच्यात.
माझं नाव सांगा, शाखाला आले होते म्हणा, ते लगेच ओळखून घेतील.
<laughs> हो.
हा. इकडे आहे ना माझा फार्म हाऊस आहे.
हो का? इकडं किती किती लांब आहे?
हा आहे. इथून दहा किलोमीटर.
हो.
आणि फार्म हाऊसला मी जात येत असतो महिन्यातून एक दोनदा.
हम्म, हम्म, हम्म. हो का?
मग ते बोलले घरी जाऊन या माझ्या.
हा, नाही, कामकाज कसं चाललंय ते?
का- काय ओके.
चांगलं. हां हां हां.
हाय, माझ्या हाताखालीच आहे.
मग तुम्ही साहेब आहे म्हणजे चांगलं वाटलं मला पण.
<laughs>
ते काय आमचे थोडं गरबा थोडं ठीक नाही, ते परिस्थिती थोडी खराब आहे.
नाही नाही.
ते काय काम पण ते तसं आहे ना, म्हणून थोडं काय टेन्शन वगैरे चालत राहतं, काय करायचं आता.
हो हो हो. <chuckles> नाही नाही. <chuckles> पण एक सांग.
<chuckles> आणि ते लवकर येत नाही घरी.
हा?
लवकर येत नाही घरी, दहा पंधरा वीस दिवस होऊन जाते. तिकडे काय करता इतकं काय माहिती, माझ्याकडे लक्षच नाही त्यांच्या.
मी बोललो त्यांना, अधूनमधून घरी जात जा.
हां. नाही, मुलं नाही, कोणी नाही घरी, मग एकटी काय करू मी पण चिडते, मग काय करू, <chuckles> कुठे जाऊ एकटी फिरायला.
हा. बरोबर बरोबर.
असं आहे.
हं. बरं चाललंय ना मग? हां.
हा हा कंपनी व्यवस्थित आहे.
हां.
मला महिन्याला दहा वीस लाख भेटून जातात.
हो का? इतकं प्रॉफिट आहे का?
हा हा हाताखाली शंभर वर्कर आहे.
हं.
काम जोरात आहे माझं.
हो का?
<laughs>
मग त्यांचे इतके कमी पग पेमेंट कशाला त्यांचे?
आता त्यांचं काम तसं आहे ना.
काम नाही करत का ते चांगलं?
काम करता पण मग अ, एवढं म्हणजे लेबरचं काम आहे ना.
हां. हं. <chuckles> त्याचे डोकं नाही चालत ना इतकं.
Helper helper. हा
<chuckles> मी काय म्हणते, काय काम असेल तर बघा ना माझ्यासाठी.
हा तुम्हाला करायचंय?
हां, मी पण खूप शिकलेली आहे ना मी.
हो.
हां, त्यांच्यावर मी खूप काम करते. मी कॉम्प्युटरचं करते, अ, शिकलेली पण खूप आहे. खूप माइंड चालतं माझं. तुमच्या हिसाब किताब सगळं काम कंप्लीट करून देणार मी.
अरे बापरे.
माझी काही ना परिस्थिती खराब आहे. माझे पण काय स्वप्न असतात ना, की मला काय घ्यायचं असेल, चांगलं घर बनवायचं असेल, गाडी घ्यायची असेल, तर कुठून घेऊ? इतक्यात पैशात तर काय खायच्या इतकं बस भेटतं काय नाही, तर साड्या पण नसं घालावं लागतं मला. काय करू?
हा नाही नाही, तुम्ही आहे ना बरं झालं बोलल्या.
हां.
माझ्या कंपनीत असिस्टंटची जागा आहे.
हो का?
मला असिस्टंटची गरज आहे.
नाही, मी सगळंच काम करते. खूप हुशार. मा माझे माइंड तुमच्या पैशाचा हिसाब, तुमच्या माल आला कंपनीमध्ये सगळं करून देते मी.
हो ना.
आ तुमचे पाय पण दाबून देणार.
अरे बापरे.
<laughs> खूप काम करते मी. हे त्यांच्यासारखं डोकं नाही माझं, खूप तेज दिमाग आहे माझे.
आ, हा पुढचं डोकं आहे.
हां, पुढचे.
नाही नाही, मला अशीच बाई पाहिजे डोक्यावाली बरं का.
हां, पण मी त्यांना कितीदा सांगितलं मला पण घेऊन जा कंपनीमध्ये, काय काम करीन, नोकरी करीन, पण ते ऐकत नाही ना.
हा हा नाही ते कदाचित आहे ना, तुम्ही खूप सुंदर आहे ना.
हं. <chuckles> म्हणून नाही घेऊ जाते.
<laughs> तुम्हाला घरातच ठेवलं.
कोणी कोणी लाईन मारले तर.
<laughs> आणि मी एक दोनदा फोटो पाहिला होता त्यांच्या पाकिटात तुमचा.
<laughs> हो का?
<laughs> मलाही घरी जायची इच्छा झाली खूप.
<laughs> अरे बापरे! म्हणून इकडे आले का तुम्ही?
हा म्हटलं चला त्याचं सामान बी देऊन तुम्हालाही <laughs> सामानालाही भेटू असं म्हणजे.
हं. हं. मला पाहायची इच्छा झाली असं.
हा असं.
<laughs> किती मजाक करून घेता तुम्ही.
<laughs> थोडाफार आहे मी.
हं.
प तुम्ही बोलले आता तुम्हाला मी ना माझा असिस्टंट.
हां, मी काय म्हणते, असिस्टंट काही नाही, ते बरं आहे.
हा
पेमेंट किती देणार?
पेमेंट पन्नास हजार देईल ना तुम्हाला.
अरे बापरे!
अब्बा.
<laughs> पन्ना पन्नास हजार तर मी केव्हा पाहिलंच नाही लाईफमध्ये.
अहो
<laughs>
अहो मग आता तुम्ही एवढं सुंदर आहे बरोबर, आणि एवढं चुनचुनीत आहे आणि कामाला तेज आहे.
हं. नाही, कामात मी सगळं काम करून देते.
मला काहीच करावं लागणार नाही.
तुम्हाला सांगावं लागेल लागणार नाही आणि तुमचं सगळं काम मी सांभाळणार. तुम्ही खाली खुर्चीवर बेस बसून राहा.
अरे वा. बस बस बस, अशीच बाई पाहिजे होती मला.
<chuckles> हो.
मी आता ती माझी जुनी बाई आहे ना असिस्टंट, तिला देतो आजच काढून.
हां, हां.
हा आणि तो उद्यापासून तुम्ही या.
हां, चालेल, चालेल. हां, हां. <chuckles>
उद्या मी तुम्हाला फोन करेल, नंबर आहे तुमचा माझ्याकडे.
हां, चालेल.
हा चालेल ना.
इतकं चांगलं काम देताय मला पचास हजार बापरे!
नाही नाही, पन्नास हजार हळूहळू एक लाख पगार करील मी तुमचा.
<chuckles>
तुमच्या बोलल्यावरून कळतं ना तुम्ही किती स्मार्ट आहे.
मी बापरे! खूप स्मार्ट आहे मी.
मला अशीच पाहिजे.
तुमची कंपनी किती लेव्हलला निघून जाणार तुम्हाला माहिती पण नाही पडणार.
अहो आजच कळलं मला, माझी कंपनी ना वर्षाला कमीत कमी एक करोड प्रॉफिट करील तुम्ही आल्यावर.
<chuckles> हां. प्रॉफिट करते. हां, करून देईल, करून देईल.
तुम्ही आल्यावर.
<chuckles>
हम्म. बरं मी काय म्हणतो, आता मला फार्म हाऊसला जायचंय, उशीर होईल.
हां. हां. हां, हां. मग निघता का?
एक न- जेवणाचं काय नाही, तिकडे कोंबडी आहे, गावठी कोंबडी, तिकडं खाईल मी.
जेवण-बिवण झालं का तुमचं? कोंबडी हां, हां. हां. <chuckles> म्हणजे पार्टी करणार आहे का तिकडं आज?
ते चालूच राहतं तिकडं.
<chuckles> बरं आहे, बरं आहे.
बरं आता असं आहे, आता मी तुम्हाला असिस्टंट म्हणून ठेवणार आहे, बरोबर?
हां.
आणि पन्नास हजार पगार बी देणार आहे, बरोबर ना?
हां.
त्या जुन्या बाईला बी काढायचं आहे, थोडं अवघड काम आहे.
हो, हो. हां.
पण मग अं, त्या बदल्यात मला थोडं <chuckles> अं, खुश खुश करा बा आज.
काय? <chuckles>
हा म्हणजे सुरुवात चांगली झाली तर मग उद्या लगेच पटापट कामं होतील ना, आहे का नाही?
अ, हां. बरं, बरं, बरं.
म्हणजे राग येत नसेल तर, बळजबरी नाही.
नाही, नाही, नाही. काय नाही ते मी मी करू शकते.
हा
काय नाही ते तुम्ही माझ्यासाठी इतकं करणार आहे मग काय आहे मला.
तेच ना मग, तेच म्हटलं मग आता तुम्ही ते बी येत नाही कधी, आणि मी पण
खुश झाली ना मी पण असं. नाही येत नाही ना. माझ्याकडे लक्ष नाही देत आहे.
आता मी बी आलेले
अरे एका बाईची पण काय इच्छा असते ना.
<chuckles> आणि मी आता एकटे आहे.
<chuckles> तुम्ही पण एकटेच आहे ना?
हा माझंही काही अजून नाही,
<chuckles> हां, लग्न नाही केलं का?
नाही केलं ना.
हो.
फॅक्टरीच्या कामात
इतके मोठे का कंपनीचे मालिक आहे, लग्न नाही झालं अजून?
फॅक्टरीच्या कामात गुंतलेलो होतो, मला ध्यानच आलं नाही लग्नाचं.
हो. हं. टाईम नाही मिळत.
मग आता हा असं
हं, हं. हं.
<chuckles> मग अ, बघा तुमची इच्छा असेल तर आता हाय मौका तर मारू चौका.
<chuckles> <chuckles> काय नाही मी काय करते, मी दरवाजा लावून घेते.
हा हा चालेल.
कोणी पाहिलं तर मग.
हो हो चालेल.
कोणी नाही ना घरात, लक्ष ठेवतात ना सगळे.
हा हो हो बरोबर. <chuckles> हा.
ते तुम्ही लय चांगला माणूस दिसताय.
हो हो स्वभावाने मी खूप छ
<chuckles> चांगलं झालं ना तुम्ही आला, मला नोकरी पण भेटून जाणार आहे.
आणि थोड्या दिवसात थोड्या दिवसात तुमची जिंदगी बदलणार.
पण तिकडे हो ना, माझं स्वप्न पुरा होईल ना.
आत- हे पत्र्याचं घर जाणार, ब- एक मोठा फार्म हाऊस होणार तुमचा.
हो ना.
तो माझा फार्म हाऊसच तुम्हाला देईल भविष्यात.
<chuckles> हो, हो, हो.
तिकडंच राहू आपण.
हो.
हा तिकडंच का तिकडंच कामं करत जाऊ.
<chuckles> चालेल, चालेल. हां.
चालतंय ना?
काय नाही ते मला नवऱ्याला संगती पण रा राहायचे आहे ना तिकडं, मग अ, तिकडे काम करू तिकडे.
हा त्यांना घरी बसवा आणि तुम्ही माझ्यासोबत राहत जा.
<chuckles> चालेल ना.
काही काम आता हेल्परचे काम काय.
अ, हं.
बरं हा घेतो. मला आता तिकडे जायचंय थोडं.
<chuckles> काय नाही ते. <chuckles>
इतकं सुंदर रूपवान तुम्ही हं?
<chuckles>
नवरा कसा भेटला हेल्पर हा?
हं.
काही टेन्शन घेऊ नका. कंपनी आपली.
<chuckles>
हं? खूप छान वाटलं. बाप, मन पूर्ण भरून टाकलं तुम्ही.
<chuckles>
आता तुम्हाला आहे ना कंपनीची मालकीनच बनवेल मी आता.
हो.
<laughs>
<chuckles>
चला येऊ का मग?
हां.
हां, thank you.
हां, हां. येत जा बरं का.
हा येत जाईल मी. हां, आणि ते सामान बघून घ्या नवऱ्याने काय दिलं.
हां, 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 हां.
हा, फोन करतो उद्या या कंपनीत.
हां, हां, हां. सांभाळून जा.
हा
हां. येते मी उद्या ड्युटीला लागून जाते.
उद्या हा चालेल, मीच घ्यायला येईल.
हां, हां. हां, हां.
चालेल.
ते त्यांच्या नंबरवर कॉल करा, नाही तर माझा नंबर असेल ना तुमच्याकडे.
नाही आहे ना तुमचा नंबर आहे ना, नंबर घेतला मी त्यांच्याकडे.
हां. हां. हो, हो, हो.
<laughs> ओके.
बरं मग या मग. हां. हे लय चांगला माणूस आहे बाबा. आज तर माझी लॉटरीच लागली. नोकरी भेटून गेली सगळं. शांती झाली आता. मी पण जास्त पैसे कमवीन आता. हां, ते काय पाठवलं ते पाहते आता बॅगमध्ये. बापरे, किती वजन आहे. तरी चांगलीच वस्तू आहे वाटते. ते काय आणलंय त्याच्यात? काय पाठवले पाहते आता. हं? हं? हे काय आहे ते? ढोल कसं काय दे- पाठवला यांनी? तू नाही मागितलं मी, मग काय पाठवून दिलं काय माहिती. त्याच्यात काय पैसे वैसे पाठवले का? हे कळत नाही. हा ढोल ढोल कशासाठी दिला यांनी? काय येडा माणूस आहे, काय पण पाठवून देतोय. हं. मूड खराब केला माझा. फोन लावते आता याला. तर त्याचे साहेब पण निघून गेले.
हॅलो.
हॅलो,
हां, बोल ना.
अं, मी काय म्हणते, हे ढोल कशाला पाठवले तुम्ही?
हां. कोणी पाठवला ढोल?
अ, तुमचे ते नाही का साहेब आले होते, तुमच्या कंपनीचे मालक, तुम्ही जे जिकडे काम करता.
कोणते साहेब? हां, मी कोण नाही पाठवलं. कोण आलं होतं?
अ, ब- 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 तो माणूस आला होता इकडं, म्हटलं की तुम्हाला सामान द्यायला पाठवलंय.
अरे, मी कामावर आहे. मी कशाला पाठवू कोणाला? कोणीच नाही पाठवलं मी.
अ, ब- काय म्हणता तुम्ही? ब- मला कॉल केला, नंबर आहे माझ्या त्याच्याकडे.
हो, मी कोणीच नाही पाठवलं आणि मी ढोल कशाला पाठवू?
मग पण तेच विचार करते, तुम्ही ढोल कशाला पाठवला मला? त्याच्यात काही पैसे वैसे आहे का?
पाठव.
अरे काहीच नाही ना, मी नाही पाठवला.
तुम्ही ओळखत नाही का?
मी कोणालाच ओळखत नाही. कशाला घेतला घरात कोणाला?
ब-
आणि माझा बॉस कशाला येईल तिकडे? आणि मी काय घ्यायचं असेल तर मीच घेऊन येईल ना.
ब- मग नाही, ते ते- त्याने म्हटलं तुमचे दोस्त आहे, संगतीनं काम करते, मालक आहे तुमच्या, आणि मला नोकरी पण द्यायची लालच दिली त्याने, पचास हजार रुपये द्याय द्यायचे मला.
अरे कोणी भामटा असेल, कशाला मी न तुला नोकरी करायची आहे?
बाबा, मला काय मा- काय म्हटलं तू माहिती आहे का?
काय करायचं मी करतोय ना.
अं, पचास हजार रुपये तुम्हाला देणार, तिकडे नोकरी करा तुमच्या नवऱ्या संगती माझ्या कंपनीमध्ये.
अरे माझा मित्र नाही, माझ्या कोणी ओळखीचं नाही, तुला फसवलं त्यांनी.
अह, अरे मी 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 काय म्हणते, अं, खरंच नाही पाठवलं ना तुम्ही?
एक काम कर, आता पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट देऊन टाक त्याच्या नावाने. अरे मी कशाला पाठवू, मला काय करायचं पाठवायची?
अरे
अरे मग तू एवढं घाबरली का पण?
अ, मी मी काय म्हणते, कोण माणूस होता काय माहिती, तो घरात आला, थांबला इकडे एक एक तास ना एक तासानंतर गेला इकडनं.
परत तुझ्यासोबत काही केलं नाही त्यांनी, त्रास दिला नाही ना?
आणि म- म- नाही नाही अ, कसं सांगू त्यांना?
काय झालं?
मी म्हणतोय नाही, काय नाही, काय नाही केलं त्याने.
हे पहा, टेन्शन घेऊ नको, आपण पोलीस पोलीसकडे जाऊन कंप्लेंट देऊन टाक.
हं, हा मी कंप्लेंट करते आणि तुम्ही लवकर या बरं का.
आणि मी हा मी येईल लवकर, मी संध्याकाळी कॉल करतो निवांत.
मग मी मी कॉल ठेवते, नंतर करते.
हो हो, मी निवांत करतो.
हा हा हा. देवा. हा. काय करू मी? मी तर लुटून गेले सगळे, तर ढोल वाजवून गेलं माझ्या. नोकरीचा लालच दिला पचास हजारचे, मी पण लालच मध्ये येऊन गेली. माझे तर सगळं लुटून गेलं, माझे ढोल वाजवून गेला तो. कुणाला सांगू शकत नाही, नवऱ्याला पण सांगू शकत नाही. आता काय करू रे देवा, मी पण काय येडी आहे, कोणा परत विश्वास करून घेते मी. काय करू या ढोलचे आता? चक्कर यायला लागली मला. कुठं शोधू त्याला आता? निघून गेला असेल तो आता.